Hello friends, welcome to my YouTube channel. तर मग एक जूनला आमच्या पप्पांचा वाढदिवस होता आणि मग काय, वाढदिवसानिमित्त आम्हा सर्वांना पप्पांकडून एक स्पेशल ट्रीट मिळणार होती. वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण आलो आहोत मलाड मार्वे रोडवर असलेल्या साईदर्या ढाबामध्ये. खरं तर हा ढाबा आमच्या घरापासून अगदी पाच मिनिटावर आहे. तर मग गरमीच्या दिवसात रात्रीच्या वेळी मोकळ्या वातावरणात बसून थंड हवेचा आस्वाद घेत जेवणाची मजा काही औरच असते, बरोबर ना?
तुमच्या पण काढ.
मस्त येते ना
ते जायचं फोटो काढायला.
बाबू?
नाही, बसून कापू द्या ना त्यांना.
हा चला,
नाही, असंच बोलायचं.
नको चला, काय छोटं बाळ थोडी आहे. कापा चला, कापा.
चला चला चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
अरे मम्मीला ते भरो.
नाही नाही, ठीक आहे ना.
हम्म. व्हिडिओ व्हिडिओ
तू व्हिडिओ काढ, नेक्स्ट व्हिडिओ काढ, तू काढतोय.
हां, महेश ये ना व्हिडिओ.
जवळ ये थोडा. हा, इकडे बघा आता.
पकड, ठीक आहे, चालू राहू.
आत्या तुम्ही पण या साईडून सात जणांचा फोटो,
तिकडे येऊ मी.
व्हिडिओ फोटोग्राफर फोटो काढा ना.
अलग से आएगा ना वो दूसरे से.
मँगो आहे ना?
दीपाली, केक कट कर ना. काय केक कट कर. मँगो फ्लेवर आहे, मँगो फ्लेवर. नीट कर. ह्या टायमिंगलाच इथे चांगलं वाटतं ना.
हम्म.
इकडे बघ, क्यूट दिसतेस, क्यूट दिसताय तुम्ही.
पहिल्यापासून.
माझी तुझ्या घड्याळ नवीन घड्याळ नव्हतं का माझ्या बाबूकडे?
हा.
कोण देतो? तू देतोस?
ठीक आहे, तू
ए तू शूट कर ना निलेश. हे घे.
नाही, जेवल्यानंतर दे ना.
आता असू दे ना.
ठीक आहे, तुझे फोटो काढतो.
थांबा बाबू, थांबा.
महेश, तू पण दे गिफ्ट. गिफ्ट.
खाऊन दिलं पैसे, पैसे खाऊन दे, पैसे फक्त खायला आणले. आम्ही जर फोन देतो, फोन व्हिडिओ करतो रे निलेश.
हा काय तिथे? ए तुम्ही द्या, मी नाही देणार आहे. तुम्ही दोघंच आहे तिकडे.
ठीक आहे.
इथे बघा.
काढून दे ग.
आणि चला बसा, स्ट्रेट बसा.
मोबाईल मोबाईल.
तो बॉक्स काढ, तो बॉक्स काढ. बॉक्स आहे ना, कशाला पाहिजे पकडतो दाखवायला.
हा.
नाही, घड्याळ आहे.
<laughs>
मोबाईल नाही, घड्याळ आहे. स्मार्ट वॉच आहे.
मोबाईल वाटते मला विवोचा. मोबाईल आहे, मोबाईल.
उघडते की नाही?
हा, मोबाईल आहे. एवढं मोठं घडेल आहे.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
विवो
ए इकडे बघ ना, तिघ जण बघा इकडे.
विवो विवो व्ही ट्वेंटी असेल.
इथे बघ, इथे बघा.
आता असं त्यांच्या हातामध्ये
त्याची लाईट तर लाव.
चालू कर जरा.
चार्जिंग नाही वाटत.
नाही, दाबून ठेव, दाबून ठेव.
दाब तरी चालू करशील तेव्हा चालू चालू होईल ना.
पॉवर ऑन होईल.
अगं चार्जिंग नाही बोलतो तेव्हा बोललो बाबा.
चार्जिंग असेल पण ते स्विच ऑफ आहे.
ते काय चालू झालं ना.
थांबा थांबा, बॉक्स अगं अजून बॉक्स
ये ना माया इकडे उभं राहा साईडला, या बाजूला राहा.
तुम्ही माझा काय नाही.
माझा पस्तीस हजाराचा फोन आहे माझा. हा पंधरा हजार नाही, बारा हजार ना, बारा हजार.
बाबू, तुम्ही माझा फोन घ्या, मला
बाबूला आहे. तुला तुला माझं एवढं पस्तीस हजाराचा फोन
फाय जी कमी ह्याच्यात भेटायला लागलं ना फाय जी.
ए मयाला पण बोलव तिकडे.
महेश जा.
हा हा ये ए बघ बघ इकडे बघ इकडे बघ बघ बघ.
काढलाय व्हिडिओ काढलाय.
आता त्याला पण येऊ दे. उभे राहा इकडे. ए बघ इकडे बघ दीपा.
महेश हातला मोबाईलला.
तोंडावर येतो तोंडावर येतो.
हम्म ठीक आहे.
छान आलं बघ. कुठं बसतो? नाही इकडे आहे ना बस.
आज नाही, ऑनलाईन ऑर्डर केलेला ना. ओवी नीट बस. आता चालू झालं यार, काय
माझं नाही
मम्मी, तू माझा फोन घे, मी ताईचा फोन घेतो. माझा चांगला आहे.
चालू कधी होते बंद कधी होते तेच कळत नाही. येतच आहे यार.
तर दादाचा काढ, त्यांना बोल की हे होणार आहे, बुकिंग बिकिंग घेतील ते.
ते आता नसतं जेव्हा जसं मुलगा बोलतोय चॉकलेट केक एक नाही आणलं का त्यांना, म्हणजे असं एंट्री करताना.
तुम्ही तिकडे थांबा गेटकडे, फोटो काढूया.